त्यांच्या गोडाऊन मध्ये आलेली आहे. भरपूर असं इथं डेकोरेशनचं सामान आहे. म्हणजे बेसिक रेंज काय आहे तशी?
हे हां, 13-12 रुपयापासून चालू आहे, 10 रुपयापासून.
12-13 रुपयापासून.
भरपूर पद्धतीच्या फुलांच्या माळा आहेत, जे जे फुलांचे प्रकार आहेत, कळ्या आहेत. Aaiji Gift shop घेऊन आलेले आहे गणपतीचं स्पेशल होलसेल डेकोरेशन सामान. तुम्हाला सिंगल पीस सुद्धा होलसेलमध्ये मिळणार आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्स मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर बघा, सुंदर अशा माळा फुलांच्या असतील, मण्यांच्या असतील, वेगवेगळ्या कलर्समध्ये. हे असं बघितलं की असे गणपतीचे वाईब्स, गणपतीचे दिवस आठवायला चालू होतं. तर मी आज तुम्हाला अशाच एका होलसेल शॉपमध्ये घेऊन आलेली आहे जिथे तुम्हाला छान असं गणपतीचं डेकोरेशनचं सामान मिळणार आहे. कुठे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि थोड्या वेळात कळेलच. तर बघा, आता आपल्याला जे Aaiji शॉपचे जे ओनर आहेत ते तुम्हाला याचे माळांचे डिटेल्स सांगतील, जे डेकोरेशनचे आयटम्स आहेत त्यांच्याकडे कसे रेट आहेत, होलसेल रिटेल कशी प्राइस रेंज आहे ते आता तुम्हाला सांगतील. तर
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
हे माळा झेंडू माळा 4 फीट आहे, 15 रुपयाला एक माळा.
अच्छा, म्हणजे ही 4 फूट आहे तर ही 15 रुपयाला.
हां, 15 रुपयाला. हां,
तर बेसिक आपल्याकडे 15 रुपयापासूनच आहे.
हा स्टार्टिंग आहे 10-15 रुपये आणि 75 रुपयाला पॅकेट आहे पूर्ण.
अच्छा, म्हणजे
याच्यामध्ये भरपूर 10-12 कलर आपल्याकडे.
ओके, म्हणजे डझनच्या हिशोबानेच परवडतं ना घ्यायला.
हां, डझनच्या हिशोबाने परवडतं.
अच्छा
अजून भरपूर आहे. ही आहे, ही आहे, ही लटकन माला आहे 31 रुपयाला. एवढी मोठी 5 फीट, 5 फीट आहे, 31.
अच्छा, कितीला?
हां, 31 रुपयाला.
31ला, म्हणजे ओके 31 रुपयाला. तर बघा, झेंडूमध्ये बऱ्याच तुम्हाला इथे व्हरायटी दिसतील, कलर शेड्स वेगवेगळे आहेत. त्यानंतर असे खाली छान असे लटकन आहेत आणि हाईट ऑलमोस्ट किती आहे सगळ्यांच्या?
5 फीट, 3 फीट, 5 आणि 3.
ओके, आणि खाली छोट्या पण आहेत.
आता हे हां, छोटे पण आहे, हा पण आहे 30 रुपयाला एक लटकन.
अच्छा, 30 रुपयाला एक.
हां,
मग आता हे होलसेल रिटेल कसं आहे काय?
होलसेल भाव.
होलसेल.
हां, एकच भाव, म्हणजे रिटेलसाठी पण एक, होलसेलसाठी पण एकच भाव आहे.
अच्छा अच्छा, तर तुम्ही होलसेल आणि रिटेलचा एकच रेट आहे, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता बिनधास्त येऊन. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील.
सिंगल पीस पण घेऊ शकता तुम्ही.
सिंगल पीस पण मिळणार. ओके, अच्छा.
इथं पण भरपूर व्हरायटी आहे.
तर या सगळ्या इथे बघा झेंडूमध्ये व्हरायटीज आहेत. अजून थोडेसे फॅन्सी पॅटर्न आहेत इकडे बघा, खूप छान आहेत.
75 रुपये, 70 रुपये, हे 70-70 रुपयाला.
ओके, हे सिंगल एका बंच आहे.
बंच सिंगल पीस घेऊ शकतो, सिंगल पीस पण आहे.
ओके, असं सिंगल आहे. अच्छा, आणि बघा फक्त फुलांचे, कळ्यांचे आहेत, पानांचे आहेत वेगवेगळे, आणि प्रत्येकाचे वेगवेगळे रेट आहेत ना.
वेगवेगळे रेट आहे.
अच्छा, तर बेसिक काय याच्यामध्ये रेंज?
हे 80 रुपयाला 9 फूट माळा आहे, 80 रुपयाला 9 फीट आणि पूर्ण एकदम वॉशेबल आहे.
80 रुपयाला 9 फूट. आणि याच्यामध्ये मला वाटते कलर शेड सुद्धा आहेत. अच्छा, म्हणजे आपण वॉश पण करू शकतो बघा. आणि खूप लॉंग आहे जर तुम्ही बघत असाल तर.
9 फीट आहे, 9 फीट.
अच्छा, आणि या माळा अशा आहेत की तुम्ही आफ्टर डेकोरेशन तुम्ही तुमचं होम डेकोर करायला सुद्धा यूज करू शकता, अशा या माळा आहेत. आणि इकडे पण बघा युनिक आहेत थोडेसे.
इथे पण लटकन आहे.
अच्छा, लटकन टाईप आहेत या.
हां, 45 रुपीज, 45 रुपयाला एक आहे लटकन.
45 रुपयाला. आणि सगळे वॉशेबल आहेत ना जे?
हां, प्लास्टिकचे मोगरा आहेत मध्ये आणि झेंडूची माळा मस्त वॉशेबल एकदम.
अच्छा, तर बघा इथं वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, सायझेस पण वेगवेगळे आहेत, हाईट सुद्धा वेगवेगळे आहेत. त्यानंतर हे पण सुंदर आहेत फ्लावर्सचे,
हे पण आहे 80 रुपयाला एक.
80 रुपयाला एक. अच्छा, आणि एकचा रेट वेगळा आहे आणि बंचचा रेट वेगळा आहे का? म्हणजे 12चा सेट घेतला तर
नाही नाही, सगळ्यांना एकच सिंगल पीस मल्टिपल 12
तोच. ओके, म्हणजे जो 12 मध्ये सेटला लागतो प्राइस तोच सिंगलला लागतो.
सिंगल
अच्छा, तर बघा तुम्हाला जर 12 नको हवे असतील तर तसाच रेट तुम्हाला सिंगलसाठी सुद्धा लागणार आहे. हा तुमच्यासाठी बेनिफिट आहे. फक्त पानांचे सुद्धा आहेत बघा, खूप छान. आणि इकडे असे मण्यांमध्ये आहेत, म्हणजे झेंडू झाली, फुलांचे झाले, आता मण्यांचे झाले. मण्यांचे कसे आहेत रेट?
मळांचं वेगळं वेगळं बघा. आता हे तुम्हाला घ्यायचं असेल तर ते 21 रुपयाला आहे, 20 रुपये म्हणजे अप्रॉक्स 20 रुपीज.
एक 20 रुपयाला. अच्छा, ओके, म्हणजे अप्रॉक्स 20 पासून चालू आहे मण्यांचे, 20 रुपयापासून.
हां हां,
तर बघा मण्यांमध्ये पण खूप वेगवेगळे आहेत.
20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50, सगळ्यांचं वेगवेगळं.
अच्छा, आणि हे पण वेगळे आहेत, हे कसले?
आता हे घेतलं तर एवढं मोठी आहे, 5 फीट आहे.
हे वाले. ओके,
हां, हे तुम्हाला येणार 30 रुपयाला.
30 रुपयाला. अच्छा,
अजून इथे बंडलमध्ये पण आलेलं भरपूर नवीन डिझाईन सगळं पॅकेट आहे.
आणि बघा इथं बंडल टू बंडल आहे, भरपूर मटेरियल आहे, भरपूर सामान आहे इथे.
सगळं तोच माल आहे, झेंडूची माळा म्हणलं पॅकेट.
झेंडूचे आहेत ना?
हां
तर बघा असे पूर्ण पॅक टू पॅक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक मिळणार आहे.
हां, बल्कमध्ये पण हे पण चांगलं आहे.
आणि हे कसले?
2 पीसचं एक क्रिस्टल तोरण आहे, म्हणजे लटकन आहे, सॉरी
ओके, अच्छा, हा लटकन टाईप आहे.
2 पीसचं आहे. हे पण आहे 30 रुपयाला, सिंगल पीस 30 रुपीज.
अच्छा, 30 रुपयाला. तर बघा खूप प्रकारचे आहेत, खूप कलर शेड्स आहेत. इकडे सुद्धा काही व्हरायटी आहेत बघा वेगवेगळ्या, खूप छान असे गोंड्यांमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये कलर शेड्स सुद्धा आहेत वेगवेगळे या टाईपमध्ये. गौरी गणपतीसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे ॲज अ होम डेकॉर म्हणून यूज करू शकता, होम डेकॉरसाठी. हा पण बघा नवीन पॅटर्न आहे.
हे तोरण पण आहे चांगलं चांगलं, 160 रुपयाला.
अच्छा, ओके, हे तोरण 160 रुपयाला.
हां
तोरणांमध्ये पण व्हरायटी आहेत का?
हां, भरपूर आहे.
आता हे झेंडूचे आहे.
क्रिस्टलचं पण, हां, झेंडू तोरण सगळं.
अच्छा
हे पानावाला आहे.
अच्छा, पानांवाला सुद्धा आहे. अच्छा, बेसिक 160 आहे का तोरणमध्ये?
हां, नाही कमीवाला पण आहे, हे 60 रुपयाला आहे, 60 रुपीज ओनली.
ओके, ते 60 रुपयाला आहे. अच्छा, तर बघा 60 रुपयाला आहे ते तोरण. मस्त आहे.
आणि हे असं मस्त आहे, सगळे क्रिस्टल आहेत का ना?
क्रिस्टल तोरण आहे 70 रुपयाला, क्रिस्टल ओनली 70 रुपयाला, क्रिस्टल तोरण 70 रुपयाला.
अच्छा, तर बघा हे क्रिस्टलचं 70 रुपयाला आहे आणि खूप छान असे कलर शेड्स आहेत आणि खूप लांब आहे ते.
हे पण आहे.
हा मस्त. त्याची काय प्राइस आहे याची?
कुठलं? हे 50 रुपयाला एक आहे.
50 रुपयाला. अच्छा,
कधी कधी 10 दिवसांचा गणपती असेल तर रिअल फुलांचं डेकोरेशन म्हणजे ते रिअल फुलं सुकायला लागतात, मग त्यामुळं हा खूप सुंदर ऑप्शन आहे. ऑर्किडच्या सुद्धा इथं तुम्हाला माळा मिळणार आहेत बघा, आर्टिफिशियल आणि अजून असंख्य प्रकार आहेत फुलांमध्ये. झेंडूंमध्ये पण बघा खूप सुंदर सुंदर झेंडूंच्या माळा आहेत, शॉर्ट असतील, लॉंग असतील, त्यानंतर क्रिस्टलमध्ये असतील, मण्यांमध्ये असतील, मिक्समध्ये असतील. खूप छान आणि बजेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला. 12ला जो रेट लागणार आहे म्हणजे 12 पीसचा जो रेट लागणार आहे तोच तुम्हाला सिंगल पीससुद्धा त्याच रेटमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी खूप हे बेनिफिट आहे, कारण कधी कधी 12चा रेट वेगळा असतो आणि सिंगल घ्यायचं असेल तर रेट जास्त लावला जातो, पण इथं तुम्हाला तसं नाही आहे. इथं सिंगल रेटसुद्धा म्हणजे सिंगल पीससुद्धा तुम्हाला इथं होलसेलमध्ये मिळणार आहे. तर बघा खूप सुंदर सुंदर माळांचे प्रकार आहेत, फुलांचे प्रकार आहेत. तुमचं घर याच्याने खूप सुंदर आणि उठून दिसणार आहे. आणि गणपतीत जर असं डेकोरेशन असेल तर वा, म्हणजे डोळ्यांचं पारणंच फिटून जाईल.
तर बघा मी प्रॉपर त्यांच्या गोडाऊनमध्ये आलेली आहे. भरपूर असं इथं डेकोरेशनचं सामान आहे, तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता. खूप मोठं मोठं असे पोते भरलेले आहेत, माळा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, फुलांच्या असतील, क्रिस्टलमध्ये असतील, तर खूप सारं मटेरियल आहे या गोडाऊनमध्ये. त्यासाठी तुम्हाला या शॉपला यावं लागेल, कारण भरपूर असा स्टॉक आलेला आहे आणि सगळं तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. आता इथे सुद्धा काय काय आहे ते मी तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवते. तर बघा वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये इथे हार आहेत. हारांचे काय साधारण आपल्याकडे रेंज आहे?
20 रुपये, 30 रुपये, 27 रुपये, 27, 27 रुपये, 40, 40 रुपये, 60 रुपयाला हार आहे, 40 रुपयाला आहे.
27 रुपये. अच्छा,
सगळ्यांचं वेगळं. छोट्यामध्ये घेतो 27, 25, 20, हां 13-12 रुपयापासून चालू, 10 रुपयापासून.
म्हणजे बेसिक रेंज काय आहे तशी? 12-13 रुपयापासून बघा हार आहेत इथे आणि खूप छान छान आहेत.
खूप व्हरायटी आहे, डिझाईन पण आहे, छोटे मोठं सगळं हार आहे म्हणजे साईज.
म्हणजे तुम्हाला गौरी गणपती दोन्हीसाठी यूज होणार आहे आणि अजूनही तुम्हाला रेग्युलर तुमच्या घरात देवांसाठी जरी हार लागत असतील तरी हे खूप बेस्ट ऑप्शन आहेत आणि होलसेल रेटमध्ये तुम्हाला सिंगल पीस सुद्धा मिळणार आहे.
तोरण पण आलेलं आहे 160 रुपयाला.
ओके, तोरणांमध्ये पण बघा खूप व्हरायटी आहेत.
झेंडूचे तोरण आहे 160 रुपयाला.
अच्छा, हे 160 रुपयाला आहे. आणि साधारण काय आहे त्याची जे असते?
3.5 फीट आहे.
3.5 फूट आहे.
हा, एवढं स्टॉक नवीन आलेलं आहे.
तर बघा 3.5 फूट आहे. आणि तोरणांमध्ये आता हे झेंडूचे आहेत आपल्याकडे, अजून वेगवेगळ्या कोणत्या पॅटर्न?
क्रिस्टलचे तोरण ते येणार आलं नाही.
ओके, म्हणजे येणार आहेत क्रिस्टलमध्ये.
हा, त्याच्यामध्ये पण 100-200 डिझाईन आहे.
अच्छा, ओके. तर हे सगळे माळाच आहेत का या अशा माळा?
माळ आहे लटकन.
आणि बघा लटकनमध्ये इथे भरपूर स्टॉक आहे. कलर शेड्स सुद्धा तुम्हाला असे वेगवेगळे दिसत असतील. आणि इथे बघा हार असे फुलांमध्ये सुद्धा आहेत, मण्यांमध्ये सुद्धा आहेत. आणि हा पण बघा खूप सुंदर असा हार आहे.
तर बघा, डेकोरेशनसाठी अशा काही छान अशा टोपल्या आहेत ज्या विविंग केलेल्या आहेत, खूप सुंदर आहेत. तुम्ही नुसत्या टोपल्या सुद्धा घेऊ शकता आणि याच्यामध्ये घालायला जे ग्रीन ग्रास असतात, फुलं असतात, ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर बघा, याच टोपल्या आहेत.
तर बघा, तुम्हाला मंडप जर घालायचा असेल डेकोरेशनसाठी तर ते मंडपच्या आतमध्ये जर तुम्ही असं अडकवलं तर ते किती छान आणि सुंदर दिसेल. इव्हन डेकोरेशन म्हणूनच नाही पण ॲज अ होम डेकॉर म्हणून हे खूप सुंदर ऑप्शन आहे. गॅलरी असेल, गॅलरीची पण गरज नाही आहे, नुसतं घरात पण हे खूप सुंदर आणि फ्रेश असं दिसेल. जर तुम्ही हॉलमध्ये तुमच्या लावलं, बेडरूममध्ये लावलं, म्हणजे एक घरात असं छान गोष्टी बघून कसं आपलं मन दिवसभर प्रसन्न राहतं. त्यामुळे बघा हे खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये पण खूप प्रकार आहेत टोपल्यांमध्ये, आपण कशा कशा पद्धतीची फुलं घालू शकतो, त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे. वेगवेगळ्या साईजच्या टोपल्यात बघा, तुम्ही जर असं घराच्या बाहेर घरामध्ये अडकवलं, गॅलरीमध्ये अडकवलं तर इथं बघा किती सुंदर दिसतंय हे. वेगवेगळ्या पद्धतीचे बघा टोपल्यांमध्ये अडकवायला पण ते वेल आहेत, खूप सुंदर वाटतात हे अडसं अडकवल्यावर. म्हणजे बघा ना, मनाला असं प्रसन्न वाटतं. आता हे आपण पाहतोय तर ते किती छान वाटतंय, म्हणजे जे सुंदर असं त्याला एक रूप आलेलं आहे दुकानाला पण ते बाहेर अडकवल्यामुळे. तर घराला तर तुम्ही विचार करू शकता की घर आपलं कसं वाटेल हे सगळं असं अडकवल्यावर. सगळं होम डेकोर डेकोरेशनचं मटेरियल तुम्हाला इथं मिळणार आहे. बघा हे याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस वेगवेगळ्या मिळणार आहेत. त्यानंतर वारकरी संप्रदायाचा जो ग्रुप असतो तो सुद्धा तुम्हाला इथं होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. आता प्रत्येक गोष्टीच्या प्राइस आपल्याकडे टाइम लिमिट असल्यामुळे आपण नाही मेन्शन करू शकलो, पण तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करा आणि शॉपला व्हिजिट केल्यानंतर आपला चॅनलचा व्हिडिओ पाहून आलात हे सुद्धा मेन्शन करायला विसरू नका. तुम्हाला सगळं decoration item, home decor item खूप सुंदर आणि होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. लूज फुलं सुद्धा तुम्हाला इथं डझनच्या हिशोबात सिलेक्टिव्ह पीस असे मिळणार आहेत. तर मंडळी वाट कसली बघताय, लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. आणि हा सुद्धा आपला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला पण अजून कोणते वेगळे व्हिडिओ सुचवायचे असतील तर नक्की मला या व्हिडिओवर कमेंट करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. हे कार्ड मी त्यांचं मेन्शन करत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला डिटेल्स शॉपचे मिळतीलच.